मी खान्देशी मावशी, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत, अभिनंदन. आज करणार आहे आपण शेवग्याची शेंग. त्याच्यानंतर ही टाकलं आपण इथं मसाला. त्या शेवग्याच्या शेंगामध्ये एक बटाटा असा या प्रकारे कापून सनी या शेंगाच्या याच्यामध्ये हा असं टाकून द्यायचा. आणि इकडे आपण हे छान असा मसाला त्याचा परततोय, भाजीचा मसाला, शेवग्याची शेंग मसाल्याची. माझ्याकडे स्टँड नाही ते धरायला, त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकत नाही. आणि ते मोबाईल फुटायची भीती असते. ही पाणी आपण इथे पाणी गरम करून ठेवलं आहे छान मस्तपैकी. आता हा मसाला असा थोडासा चांगला परतला गेला का इथे, फक्त जास्त मोठे व्हिडिओ ठेवतो ना आपण,
आवाज येईना आता.
नाही ते जास्त हे बघतात लोक. हे बघा छान असं मस्तपैकी परतू द्यायचं. आता याच्यामध्ये आपण या मसाल्यामध्ये काय काय टाकलेलं आहे, 3 कांदे घेतलेले आहे, एक लसणाची कांडी, थोडंसं अद्रक, त्याच्यानंतर 2 टोमॅटो, थोडं खोबरं आणि हे सगळं मिश्रण छान असं मस्तपैकी परतून घेतलेलं आहे. थोडं तेल टाकून सनी गॅसवरती. आणि बाकीचं मग हे शेंग आपण मिठाच्या पाण्यामध्ये उकळून घेतलेली, ते पाणी फेकून द्यायचं. ही शेंग अशी स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये उकळून सनी मग आता या भाजीमध्ये आपण तिला ॲड करणार आहे.
बंद करा व्हिडिओ, बंद करा.
और हे बघा छान असं मस्तपैकी आपण या भाजीला या पद्धतीने अशी फोडणी दिली आहे. मग याच्यात टाकलं आपण 1 चमचा तिखट, 1 चमचा मसाला, थोडी हळद, चवीनुसार मीठ. या सगळ्या याच्यामध्ये कांद्या लसूण याच्यामध्ये पेस्टमध्ये आपण हे टाकून सनी असं एकजीव करून तेलामध्ये सोडून द्यायचं. जेवढं तुम्हाला तेल लागलं तेवढं तेल घ्या. तुम्हाला जर जास्त मोठा परिवार असेल तर जास्त मसाला वाढवून घ्यायचा, कांदे वाढवून घ्यायचे, खोबरे वाढवून घ्यायचं, अद्रक लसूण वाढवून घ्यायची. 4 जणांचा परिवार असेल तर मग 3 कांदे ठीक आहे, बरोबर. हे असं असं छान मसाला तरी येते. आता याच्यामध्ये आपण ह्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा ॲड करणार आहे. हे बघा, तुम्ही ही भाजी नुसती अशी सुकी बी खाल्ली ना पोळीबरोबर तरी खूप छान लागते, एकदम एकच नंबर लागते ती. तुम्हाला रंग तर दिसतच असेल भाजीचा, एकदम सुंदर अप्रतिम असा ही शेवग्याची शेंग आहे. आणि मसाल्याची भाजी ना खूपच छान लागते, मटणाच्या भाजीसारखी ती खायला तिची टेस्ट येते शेवग्याची शेंगची. त्याच्यात एक बटाटा नक्की टाकायचा, साल नाही काढायची त्या बटाट्याची, आणि असा लांब जाडमधला कापून त्यात ॲड करायचा. ना आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. मग याच्याबरोबर आपण करणार मस्त छान चपाती आणि भात. अशी थोडीशी 5 मिनटं त्याला परतू द्यायचं.
रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा भावा बहिणींनो. आता हे आपण गरम पाणी करून ठेवलेलं आहे. हे आपण याच्यामध्ये जेवढं आपल्याला लागेल त्या हिशोबाने आपण त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. आणि जर भाजी जर अशी पातळ आली तर थोडे बाजरीचं पीठ घालून बाजरीचं पीठ भाजून घ्यायचं किंवा डाळीचं पीठ भाजून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ते पाणी ॲड करून द्यायचं. आता ही भाजी आहे आपली घट्ट झाली छान. तर आपल्याला ही भाजी 4-5 लोकांच्या हिशोबाने बरोबर आहे, 4-5 लोकांच्या हिशोबाने शेवग्याची शेंग. आता याच्यात मी अजून पुन्हा थोडंसं पाणी ॲड करते, म्हणजे भाताबरोबर थोडी भाजी जास्त लागते आणि चुरून चारून खातं माणूस. हे बघा, आता हिला छान मस्तपैकी उकळी द्यायची 15 मिनटंपर्यंत. हिला पुन्हा असे शिजू द्यायची. शेंग जी आहे ना, आता हा बटाटा कच्चा आहे आपल्याला, शेंग तर आपण शिजवून घेतलेली, बटाटा कच्चा आहे. आता या बटाट्यासाठी आपल्याला आणि थोडीशी मामूली शेंग शिजण्यासाठी आपल्याला 15 मिनटं घ्यायची भाजीची. छान अशी मस्त तिला झाकून ठेवायची. आता मग पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला डायरेक्ट भाजीचाच टाकेल. आता हे पाणी परफेक्ट आहे, एकदम परफेक्ट पाणी, याच्यात पाणी ॲड करायची गरज नाही. बघा भाजीला छान उकळी आलेली आहे आता मस्तपैकी. आता आपण याला 15 मिनिटासाठी याच्यावर झाकून हिला शिजवू देऊ छान अशी मस्तपैकी. 15 मिनटं झाकण ताटाशी ठेवून सनी शिजू.